आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. अहमदाबाद विमान अपघातानंतर आता डीजीसीएनं आदेश जारी केलेले आहेत. सगळ्या बोईंग विमानांची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सगळ्या बोईंग विमानांची आता तपासणी होणार आहे आणि तसे आदेशच आता डीजीसीएनं जारी केलेले आहेत. अहमदाबाद विमान अपघातानंतर डीजीसीएचे हे आदेश. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. प्रांजल,
काल अहमदाबादचा जो काही विमानाचा अपघात झाला, जी दुर्घटना झाली, ते अत्यंत भीषण असे आहेत. तब्बल दोनशे पासष्ट जणांचा यामध्ये जीव हा गेलेला आहे आणि या घटनेनंतर खरं अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. विशेष म्हणजे बोईंग विमानांची खरं तर सुरक्षितता यावर देखील अनेक जण बोलतायत, त्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत की विमानं सुरक्षित नाहीत का बोईंग विमानं, असं देखील म्हटलं जात असताना आता याबाबत खरं तर डीजीसीएने एक मोठा निर्णय हा घेतलेला आहे. सर्व सदोतीस बोईंग ड्रीमलायनर विमानांची आता तपासणी होणार आहे. पंधरा जून पासून याची अंमलबजावणी केली जाईल. खरं तर विमानांची तपासणी केली जाईल म्हणजे नक्की काय होणार तर तेही आपण जाणून घेऊयात. इंधन पॅरामीटर देखरेख आणि संबंधित जी काही सिस्टीम आहे त्याची तपासणी केली जाईल. कॅबिनमधील एअर कॉम्प्रेसर असेल किंवा संबंधित सिस्टम असेल याची देखील वेळोवेळी पाहणी केली जाईल. त्यामध्ये देखील काही दुरुस्ती असेल तर ती केली जाईल. त्यानंतर आपण बघितलं तर इलेक्ट्रॉनिक इंजिन नियंत्रण प्रणालीची चाचणीही केली जाणार आहे. इंजिन इंधन चलित ॲक्च्युएटर ऑपरेशन चाचणी जी आहे, तेल प्रणाली आहे तिची देखील तपासणी जी आहे ती केली जाणार आहे. हायड्रॉलिक सिस्टीमची सेवा क्षमता किती आहे हे देखील सर्व बघितलं जाणार आहे. यासोबतच टेकऑफ पॅरामीटरची समीक्षा जी आहे ती देखील केली जाईल. यासोबतच पुढील सूचना येईपर्यंत ट्रान्झिट तपासणीमध्ये फ्लाईट कंट्रोल तपासणी जी आहे ती देखील सुरू केली जाणार आहे. यासोबतच पॉवर इन्शुरन्स तपासणी ही दोन आठवड्यांच्या आत केली जाईल. पुनरुत्थान तपासणीच्या पुनरावलोकनावरती आधारित देखभाल कारवाई जी आहे ती बंद देखील केली जाईल. एकंदरीतच आपण बघितलं तर खरं तर अत्यंत मोठा हा असा निर्णय डीजीसीएचा म्हणावा लागणार आहे. आता पंधरा जून पासून याची अंमलबजावणी देखील केली जाईल. त्यामुळे आता कुठेतरी भविष्यात असे अपघात होणार नाही अशी आपण सध्या तरी अपेक्षा करूयात.
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे देखील अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.